ओ खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला, ओ फिर तो ऐसा करे धमाल, ओ सीधी कर दे सबकी चाल.
आले का ड्युटीवरून? द्या इकडे तो डब्बा.
अरे आए ना, हम ड्यूटी से आए हैं. ई पकड़ो डब्बा.
बरं झालं. काही करायचंय का तुम्हाला नाश्ता पाण्याला?
अरे मस्त पैकी खाना पीना बनाओ बाई को. अभी हम कैसा भी MIDC में काम कर रहे हैं ना, तो उधर की लैंग्वेज हम सीख गए हैं और आज से हम यही भाषा में बात करेंगे.
तुम्ही डोक्यावरच पडलेले हो खरं.
अरे डोके पे नहीं, अभी हम भैया बन गए. ओ बाई को क्या बात करत रही तुम? अभी कैसा हिंदी में बोलेंगे ना तो ऐसा तरक्की होता है, ऐसा हमने सुना है, इसलिए आज से हम हिंदी में ही बोलेंगे.
काय का?
तोहरे को हिंदी समझता है ना का नहीं समझ?
ही तोय रोको म्हणजे काय असतंय?
अरे तोहरे को म्हणजे अभी का बताया, अभी तुम मराठी लोग है, तुमको नहीं आता, हम का करें, अभी हम हिंदी ही बोलेंगे.
अ, आपल्या आपल्या जातीवर या.
अब का है, ऐसा थोड़ी ना चलता है.
काय चाललं?
और कैसा है, अभी हम हिंदी में बोलेंगे ना तो अच्छा रहेगा. अभी MIDC में काम करते करते हम सब सीख गए, अभी हम हिंदी में ही बोलेंगे.
कंपनीत कामाला जायला लागल्यापासून मराठी विसरले काय तुम्ही?
हाँ फिर.
अहो जरा माणसात या, जमिनीवर या, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो.
अरे वो का है, हिंदी में बोलेंगे तो तरक्की होता है.
कोणी सांगितलं हिंदी में बोलेंगे तरक्की होत आहे?
दो चार हमारे दोस्त मिले ना हमको, वो बताए हमको हिंदी में बोलने का तो तरक्की हो जाता है, तो हमने सीख लिया.
हा. अहो ते कोण होते असे?
हमारे दोस्त लोग थे.
मग ते त्यांच्या तिकडे त्यांच्या गावाला हिंदी बोलत असत, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आपल्या इथं मराठी आपली मातृभाषा आहे, आपण मराठीच बोललं पाहिजे, हिंदीत नाही बोलायचं. काय संस्कार होते ना आपल्या पोरांवर.
म्हणजे हिंदीत नाही बोलायचं?
नाही.
का बरं नाही बोलायचं?
अहो का बरं म्हणजे आता आपण इथं राहतो ना, भारतामध्ये राहतो, महाराष्ट्रामध्ये राहतो, आपल्या मातीमध्ये राहतो, मग मराठी ही आपली मातृभाषा आहे, ती का विसरली पाहिजे?
हा.
मग तुम्ही मराठी भाषेचा अपमान करता का?
पण मी लय लोक बोल बघतो ना हिंदीमध्ये बोलताना, म्हटलं आपण पण बोलू.
अहो त्यांना ही मराठी समजत नाही, मग आपण त्यांच्यासोबत बोलताना तेवढं पुरतं हिंदी बोलायचं. आपापल्या आपल्या घरावर आपण आपल्या लायकीवर यायचं आणि मराठीच बोलायचं.
आता मागच्या हप्त्यात मी जर मुंबईला गेलो तिथं तर सगळे मराठी माणसं हिंदीमध्येच बोलते.
ती त्यांना सवय असती बोलायची, कारण त्यांच्या ऑफिसच्या ठिकाणी, जॉबच्या ठिकाणी हिंदी बोलणारे असतात म्हणून.
मग आमच्या कंपनीत पण हिंदी बोलणारे भैया लोक आहे ना.
मग आता घरी बायको काय हिंदी बोलणारे करून आणली का काय? घरी बायको मराठी बोलती ना, तिच्यासोबत मराठी बोलावा.
पण कसं हिंदीत बोललं थोडं इम्प्रेशन पडत.
कसं इम्प्रेशन पडत?
हा मग.
हा देतील ते कंपनीचे मालक घरी काढून.
असं थोडी, तो पण भाईच आहे ना.
विषय भैयाचा नाही हो. आता त्यांच्या तिकडे कसं युपी बिहार साईडला हिंदी बोलतात, त्यांना मराठी कळत नाही. बरं, त्यांना मराठी कळायला पण ते हिंदीमध्येच उत्तर देतात. मग आपण तसंच करायचं का? आता ते हिंदीत बोलले म्हणून घरी येऊन बायकोला पण हिंदीच बोलायचं का? म्हणजे तुम्ही मला हिंदी बोलायला लावून ठेवा.
पण ते मुंबईचे लोक करतात ना तसे.
ते मुंबईचे लोक, तुम्हाला माहिती का, ते मुंबईच्या लोकांना बिलकुल अक्कल नसते, त्यांना डोकंच नसतं.
हम्म.
त्यांच्यापेक्षा जास्त बाहेरच्या लोकांना डोकं राहतं. खेड्यातल्या लोकांना अकली असतात, पण त्यांना बिलकुल डोकं नसतं. आणि हा ते हिंदी बोलत असतात ते त्यांच्या कामामुळे बोलत असतात. ते मुंबईच्या लोकांचं काय भूषण सांगू नका मला. 50-50 रुपयाचे टी शर्ट घाले ते दाखवते आम्ही हजाराचा घातला. 200 रुपयाला रस्त्यावर बूट घालता आणि आपल्याला सांगा त्या का आम्ही 2000चा घेतला. अहो तेच बूट आपल्या इथे बी रस्त्यावर 200लाच भेटत.
हा का?
हा.
मग आजपासून आता हिंदी बोलणं बंद.
बंद.
मग आता हिंदी माणूस भेटला तर मी त्याच्या संग मराठीतच बोलल.
मराठीतच बोलायचं, कारण मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि त्या भाषेचा वापर झालाच पाहिजे.
हा मग गर्व आहे ना मला माझ्या मराठी भाषेचा.
गर्व आहे ना?
हा मग.
मग आता काय करत होते तुम्ही माझ्यासोबत एवढ्या वेळचं?
मी मजाक करत होतो, दे टाळी. <laughs>
मला तर कधी काही सुचत.
हा मग थोडी थोडी मजाक केली पाहिजे, तेव्हा दुनिया चालती.
अहो सगळं मान्य आहे, पण ही अशी काय भाषेभाषेची मजाक नाही आवडत भाऊ मला. जे लोक हिंदी बोलते त्यांच्यासोबत हिंदी बोलत जा, बायकोसोबत मराठी.
अरे का हिंदी में नहीं बोलने का, हम हिंदी में बोलेंगे. अरे दे टाली. <laughs>
तुमच्या तर आता
अरे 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 का है, भागो भागो भाई.
काय करावं यांना पण, यांना तर कधी काही सुचत. तुम्ही या घरी मग तुम्हाला सांगते. अहो आपली मराठी भाषा आहे, मातृभाषा आहे, मराठीतच बोललं पाहिजे. आता ते युपी बिहारला राहतात, त्यांना हिंदी बोलायची सवय असते, मग आपण पण हिंदीच बोलायचं का? हा त्यांना नाहीच मराठी समजलं मग हिंदीत त्यांना उत्तर द्यायला काही हरकत नाही. घरी बायकोसोबत कशाला हिंदीत बोलायचं? असं पण मला हिंदी कळालं नाही, ते तोमरा ममरा काहीच नाही समजलं. आडा.